SSC ची तयारी करत असताना विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्न हाच पडतो की पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचं SSC GD clear होईल का? तर बघूया, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मगच ठरवा की 200 रुपयाचे 100 रुपयाच्या बॅचनं पास होऊ शकता का, खरंच गोमाशेचा क्लास लावण्याची गरज आहे. येस, चलो देखते हैं. आणि ज्यांना कोणाला वाटत असेल की निवासी SSC GD तयारी करायची, भाऊ लागलं तरच पैसे, नाही तर पैसे देऊच नको. ओके, बाहेर स्कीम लागल्यावर पैसे दे, नाही तर पैसे देऊच नको. राहणं खाणं सगळ्या गोष्टी काय असणार आहे मुबलक प्रमाणात येतात आणि लागल्यानंतर पैसे भरायचे तर तुम्हाला या ठिकाणी या नंबरला फोन करायचा आहे आणि व्हिजिट करायचा आहे. एक नंबर कॅम्पस आहे, विषयच नाही बाबा, एकदम विषय हार्ड आहे बघा. क्लिअर? चलो, तर मग सर्वात पहिले तर आपल्याला काय करायचं आहे की तयारी करत असताना ही तयारी किती प्रमाणात योग्य आहे हे जर बघायचं असेल तर त्या एक्झामला काय टाईपचे आणि कोणत्या प्रकारचे कोणत्या पॅटर्नचे प्रश्न आले, अगदी बेसिक पासून ते ऍडव्हान्स पर्यंत. ठीक आहे, तर आपण गुणोत्तरचा हा टॉपिक घेतलेला, त्यामध्ये 23, 20, 22 प्रश्न आहेत आणि तुमचं काम आहे लेक्चर शेवटपर्यंत बघायचं आहे. आवडलं तर कमेंट जरूर करायचं की सर नंबर लेक्चर झालेला आहे, मला आणखी व्हिडिओ बघायचे, तर तुम्ही प्लीज या टॉपिकचा व्हिडिओ बनवा. तर तुमचं काम जे आहे फक्त व्हिडिओ बघायचं, शेअर करायचं, बाकी कुठलंही काम काही करायची गरज नाहीये. येस, तर प्रश्न पहिला बघा, 7200 रुपये PQR यांच्यामध्ये अनुक्रमे 1/2, 4 आणि 3/2 या प्रमाणात विभागले आहेत. म्हणजे काय म्हणलंय की 7200 रुपये वाटणी करायची तिघामध्ये, राईट? तिघामध्ये वाटणी करायची 7200 रुपये. आता सगळ्यात पहिला पॉइंट काय आहे की त्या तिघांची वाटणी कोणत्या प्रमाणात करायची? तर पहिल्याला मिळणार 1/2 रुपये, दुसऱ्याला मिळणार 4 रुपये आणि तिसऱ्याला मिळणार 3/2 रुपये, राईट? इथं खाली काही नाही म्हणजे 1 आहे. मग आता याला सॉल्व्ह करण्यासाठी तर एक तर वाटणी करताना तुम्ही स्वतः विचार करा, काय हो, अशी जर वाटणी तुम्हाला करायची असेल तर भांडणं मारामारी ते सांगूच नका. कारण वाटणी कशी असली पाहिजे, सिंपल असली पाहिजे. तुला 2, तुला 1, तुला 3 असं काहीतरी म्हणजे मोजता यायला पाहिजे ना. आता ही अपूर्णांकाची मांडणी जर असेल तर सांगा, ही अपूर्णांकाची मांडणी करत असताना आपल्याला त्या ठिकाणी अडचणी भरपूर येतील. तर मग काय असेल की अपूर्णांकाचं गुणोत्तर पूर्णांकात करायचंय आणि अपूर्णांकाचं गुणोत्तर पूर्णांकात करण्यासाठी छेदामध्ये ज्या संख्या आहेत त्या संख्येचा गुणाकार घ्या. म्हणजे काय असेल 2 आणि 2. तर आपण असं म्हणू शकता की छेदामधले हे 2 काढण्यासाठी मी प्रत्येक ठिकाणी 2 ने गुणाकार केला, इथं 2 ने केला, इथं 2 ने केला, इथं 2 ने केला. मग सांगा आता 2 2 कॅन्सल आहे, हे 2 2 कॅन्सल आहे, तर गुणोत्तर आले 1 जसे 8 जसे 6.
म्हणजेच P ला जर 1 रुपये दिला तर Q ला 8 रुपये आणि R ला 6 रुपये. म्हणजेच तिघांमध्ये जर समजा 15 रुपयाची वाटणी केली तर त्या 15 रुपयामध्ये P ला मिळणार 1 रुपया, Q ला 8 आणि R ला 6 रुपये. ओके, क्लिअर आहे? येस. त्याच्यानंतर आता चेक करा काय हो, थांबा, या ठिकाणी काय आलं बघा, 3 रुपये ना, सॉरी या ठिकाणी आहे 6 नाहीये, 3 रुपये आहे. तर 8 आणि 3 11 आणि 1 12. येस, सॉरी माझ्याकडून मिस्टेक झाली. 8 आणि 3 11 आणि 1 12 रुपये. तर 12ची किंमत जी आहे ते 7200 रुपये. क्लिअर? मग आता 12 रुपये जर वाटले तर R ला मिळणार 3 रुपये. पण जर 72 7200 जर वाटले तर 12 संग 72 3 संग 18, म्हणजे या ठिकाणी R चा वाटा असणार आहे 1800 रुपये. क्लिअर आहे? 1800. काही अवघड नाहीये. चला सेकंड प्रश्न बघूया. सेकंड प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे, एम आणि एन यांचे गुणोत्तर 9 जसे 6 आहे. क्लिअर? तर तुम्हाला विचारलं आहे की एम प्लस एन आणि एम मायनस एन. तर एम प्लस एन किती असेल, 9 6 15, एम मायनस एन असेल 9 मायनस 6 3. तर उत्तर आहे 5 जसे 1, पर्याय क्रमांक 1. सिंपल आहे, काय अवघड नाहीये. चलो नेक्स्ट प्रश्न बघा. 8400 रुपये PQR. मागच्या प्रश्नासारखा सेम त्याच पॅटर्नवरचा प्रश्न आहे, फक्त तुमचं लक्ष असलं पाहिजे की आपण जे प्रश्न घेतो ते प्युअर PYQ आहे. बरोबर आहे बाबा? 100 रुपयाच्या 200 रुपयाच्या बॅच मध्ये 1000 रुपयाच्या बॅच मध्ये तुला भेटणार नाही, ते युट्यूबला फ्रीमध्ये आहे. ठीक आहे. कोणीतरी यायले आणि सांगायले मी या क्लास सोबत जॉईन झालो, तुम्ही माझी बॅच घ्या, अरे <laughs> ते तुम्ही तुमचं ठरवा तुम्हाला काय पाहिजे काय नाही ते. येस, बघा PQR, P ची किंमत आहे 2/3, Q ची किंमत आहे 3 आणि R ची किंमत आहे 1/3. ओके, मग आता परत तुम्हाला सांगितलं की जर समजा अपूर्णांकाचं गुणोत्तर असेल आणि त्याला जर पूर्णांकात करायचं असेल तर छेदामधली संख्या तुम्हाला उडवून टाकायची आणि छेदामधली संख्या उडवण्यासाठी तुमच्याकडे पर्याय आहे, त्याच संख्येला गुणाकारात घ्या. म्हणजे 3 आणि 1, 3 1 3 यांच्या पाड्यातली संख्या आहे 3, तर प्रत्येक ठिकाणी 3 न गुणाकार करा. प्रत्येक ठिकाणी 3 न गुणाकार केला, 3 3 कॅन्सल, 3 3 कॅन्सल, तर 2 जसे 9 जसे 1. मग आता सांगा PQR यांच्यामध्ये आता जी वाटणी केली पहिलेपेक्षा आताची वाटणी खूप भारी आहे. 12 रुपये घ्यायचे, 12 पैकी P ला द्यायचे 2 रुपये, Q ला द्यायचे 9 आणि R ला द्यायचा 1. मग आता 12च्या ऐवजी त्यांनी वाटणी केली 8400 रुपयाची. मग किती पट वाटणी वाढली? 7 पट वाढली. मग जर समजा एकूण 12 रुपयाच्या ऐवजी जर 8484 घेतलं तर 7 पट वाढली, तर तुम्हाला विचारलं R चा वाटा किती, तर 7 1 7 आणि पुढे किती 2 2 0, तर उत्तर आहे R चा वाटा 700 रुपये. येस बाबा. चलो नेक्स्ट, X चे 45% Y चे 15% आहे. बघ भावा, X चे 45% हे समान आहेत वाय चे 15%. म्हणजेच एक्स भागिले वाय, हे वाय गुणाकाराचं उजव्या साईडला डाव्या साईडला आलं, बरोबर आहे. उजव्या साईडचं गुणाकारातलं वाय डाव्या साईडला आलं की भागाकारात गेलं. आणि मग सांगा आता हे 15 छेद 45, तर 15 1 15, 15 त्रिक 45, तर एक्स छेद वाय उत्तर किती आहे? 1 जसे 3. पर्याय क्रमांक किती आहे? पर्याय क्रमांक 4. बाबा एक नंबर करशील बघ, <laughs> एक नंबर केलास तर कार्यक्रम बिघडून जाऊ शकते, राईट. चलो, आणि तुम्हाला वारंवार सांगत आहे मी की तुमचं कमेंट हाच आपला, हीच माझी ताकद आहे. तुमचं कमेंट, तुमचं शेअर, तुमचं लाईक हीच माझी ताकद आहे. आणि आपल्या क्लासला पुढे जाण्यासाठी या महाराष्ट्रातल्या तमाम विद्यार्थ्यांना, सर्व विद्यार्थ्यांना एक क्वालिटी एज्युकेशन देण्यासाठी, पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना, MPSCच्या विद्यार्थ्यांना, सरळ सेवेच्या विद्यार्थ्यांना सेंट्रलचे फॉर्म भरण्यासाठी प्रवृत्त करण्यासाठी आमच्यासारख्या मेहनती अशा म्हणजे जे कोणी काही असेल ज्यांनी स्पेशल प्युअर माल मटेरियल तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत आहे त्यांना सपोर्ट करा. बघा उगा काहीतरी आपलं चालू आहे मस्त जबरदस्त काय असणार आहे, हवाबाजी चालू आहे मस्त, त्या ठिकाणी कुठल्या तरी प्रकारचं एक कॉमेडी शो चालू आहे. तर अशा क्लासला तुम्ही फक्त न फक्त काय करता की अशा लेवलला पोहोचून ठेवता, म्हणजे क्वालिटीवाले शिक्षक आहेत ते जागेवर जपल्या जातात. पण तुमचं काम आहे याच्या पुढे काय असेल की त्या शिक्षकांचं स्थान हे कोणत्या विषयासाठी भारी आहे त्या ठिकाणी त्यांना पुढे घ्या, बरोबर आहे. म्हणजे एखाद्या शिक्षक जर समजा जीके मध्ये करंट अफेअर मध्ये खूप भारी समजून सांगत आहे तर त्यांना त्या लेवलला पुढे ना, त्यांच्या त्या बॅचला लाखोनं सबस्क्राईब करा. पण त्यांचं गणितामध्ये काही श्रेय नाहीये, त्यांचं इंग्लिशमध्ये काही श्रेय नाहीये. मग त्यांनी 10 रुपयाला बॅच विकणार, 5 रुपयाला बॅच विकणार, त्यांनी 100 रुपयाला बॅच विकणार, त्यांना फरक नाही पडणार ना त्यांना, बरोबर आहे. मग त्यांचं जे क्रेडिट आहे त्याला तुम्ही वाव द्या. त्यांच्या नको असणाऱ्या गोष्टींना काय असणार वाव देऊन काय असणार की या महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांना काय असणार आहे तुम्ही मागे 100% पाठवता बघा, बरोबर आहे. आणि त्यासाठी मला माहिती आहे 100% मला विरोध भरपूर होणार आहे, खूप जण मला बोलतील पण माझं काम आहे बाई, जिथं क्वालिटी आहे त्याला तुम्हाला वाव द्यायचं आहे. ते मी राहू कोणी राहू, ते कोणी राहू, जिथं क्वालिटी आहे त्या गोष्टीला तुम्हाला म्हणजे पुढे न्यावंच लागणार आहे तरच या महाराष्ट्रातले पोर लागतील बघा. नाहीतर तुम्हाला माहित आहे की या ठिकाणी अफाट मोठ्या प्रमाणामध्ये, खूप भयंकर प्रमाणामध्ये ते मायाजाळ बसलेलं आहे बघा. आणि शिक्षकांना काय बोलायचं राव, आपलेच गैराधी आहेत, <laughs> त्याला अवघड शिकायची इच्छाच नाही, बरोबर आहे. येणं बरोबर ओळखून घेतलेलं आहे की ह्या येड्याच्या बाजारामध्ये येड्यासारखं सोंग घ्यावं लागते, लय भारी करून जमत नाही तर, बरोबर आहे. येस, <clears throat> चल भावा, पी ची किंमत 9, क्यू ची किंमत 10, आर ची किंमत 11. मग तुम्हाला विचारलं की P plus Q, P plus Q आहे 10 9 19, क्यू प्लस आर 21 आणि आर प्लस पी 20. तर 19 जसे 21 जसे 20, पर्याय क्रमांक आहे 1, राईट. चलो नेक्स्ट, त्याच्यानंतर प्रमाणानुसार 3 लोकांचे सध्याचे वय 3 जसे 5 जसे 7 आहे. ओके, सध्या तुम्ही जर चेक केलं तर कोणाकोणाचं आहे 3 लोक, पहिला, दुसरा आणि तिसरा, तिघांच्या वयाचे गुणोत्तर आहे 3 जसे 5 जसे 7 आहे. ओके, त्यानंतर आता त्यांनी काय सांगितलं बघा, गुणोत्तर जर समजा वयवारीमध्ये आलं तर तुम्हाला सगळ्यात भारी एकच गोष्ट आहे, ती महत्वाची गोष्ट म्हणजे काय की गुणोत्तर कुठे आहे ते चेक करा. गुणोत्तर सध्याचा आहे, गुणोत्तर जर सध्याचा असेल तर तुलना करताना वय पण सध्याचं पाहिजे. मग मला सांगा वय कधीच आहे, 6 वर्षापूर्वीच्या त्यांच्या वयाची बेरीज 87 आहे, म्हणजे तिघांचं 6 वर्षापूर्वी 87 होतं. पण आपण काय सांगितलं, गुणोत्तर सध्याचं आहे, तिघांच्या वयाची बेरीज पण सध्याची पाहिजे. मग तिघांचं सध्याचं वय किती असेल, 6 अधिक 6 सायंत्रिक 18, 18 वर्ष तुम्हाला काय करायचं पुढं करायचं आहे. आणि 18 वर्ष पुढं म्हणजे 87 प्लस 18, 8 आणि 7 15, 8 आणि 9 1 10, तर 5 आणि 3 8 आणि 7 15, 15ची किंमत आहे 105, तर 15 सत्ती 105. आणि त्यानंतर तुम्हाला चेक करायचं आहे तिघांचे वय, तर 7 त्रिक 21, 7 5 35, 7 सत्ती 49. ओके, ज्या विद्यार्थ्यांना काय असेल की ऑनलाईनच्या बॅचबद्दल इन्क्वायरी करायची असेल तर 91 58 80 86 82 या नंबरवर हायचा मेसेज करा बघा. ओके, चला नेक्स्ट. पृथ्वीमध्ये 10 जसे 13 या प्रमाणात नाशपती आहेत आणि पीच आहेत, नाशपती आणि पीच आहेत. सेलिनमध्ये 7 जसे 9च्या प्रमाणात आहेत आणि विक्रममध्ये 5 जसे 7च्या प्रमाणात आहेत. तर नाशपती आणि पीचचे प्रमाण सर्वात जास्त कोणाकडे आहे? ठीक आहे, इथं पाहिजे सर्वात जास्त, सर्वात जास्त कोणाकडे आहे? प्रश्न आलेला आहे SSC GD ला, हाच प्रश्न पहिले SSC CGL ला आलेला आहे. तर बघा चेक करूया काय सांगते यांनी, कोणाकडे जास्त आहे. मग तुम्हाला चेक करायचं आहे 10/13, सेकंड आहे किती 7/9, त्याच्यानंतर काय आहे 5 जसे 7, 5/7. आता दिलेल्या माहितीनुसार कोणता रेशो हायेस्ट आहे? मग रेशो हायेस्ट आहे म्हणजे अपूर्णांकाची किंमत सर्वात जास्त आहे. अपूर्णांकाची किंमत सर्वात जास्त काढण्यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे या अपूर्णांकाचा फरक. इथं फरक आहे 3चा, इथं फरक आहे 2चा, इथं फरक आहे 2चा. आणि अपूर्णांक टॉपिकमध्ये आपण बघितलेलं आहे की कोणता अपूर्णांक मोठा आहे हे काढण्यासाठी तुम्हाला 3 2 2 यांच्या पाड्यातली संख्या आहे 6, म्हणजे प्रत्येक संख्येला तुम्हाला 6 करायचं आहे, प्रत्येक संख्येला 6 करायचं आहे. आणि 6 करण्यासाठी 3ला 6 करण्यासाठी 2 ने गुणायचे, तर वरच्या संख्येला 2 ने गुणा, 10 दुनी 20. 2ला 6 करण्यासाठी 3 ने गुणा तर 7 त्रिक 21. 2ला 6 करण्यासाठी 3 ने गुणा तर 3 5 15. आणि या तिघांमध्ये सगळ्यात मोठा आहे 21, 2 नंबर, आणि 2 नंबर आहे सेलिन मध्ये. तर पर्याय क्रमांक जे आहे डी तुमचा आन्सर करेक्ट आहे. क्लिअर? चलो नेक्स्ट. ठीक आहे, आवडलं? <laughs> बार बार सांगायला लागते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. येस, कुटुंबाच्या, कारण मला तुम्हाला पुढचा नेक्स्ट व्हिडिओ बनवायचा आहे, पण तुमचा रिस्पॉन्स येणं खूप गरजेचं आहे. तर महाराष्ट्रात तमाम विद्यार्थ्यांना सांगा बॅच घ्या ना घ्या, पण या मास्तरना आपल्याला काय असेल की युट्यूबला असा कंटेंट देणार जे तुम्हाला ऑनलाईन ऑफलाईनच्या 10,000 15,000 भेटून सुद्धा भेटणार नाहीये. तो कंटेंट तुम्हाला युट्यूबला भेटू शकते. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचंय, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. कुटुंबाच्या खर्चाच्या उत्पन्नाचे गुणोत्तर, तर या ठिकाणी बघा परत एक मिस्टेक आहे, मला DTP वाल्यांना सांगितलं नाहीये, पण मला नंतर समजलेलं आहे. बघा, कुटुंबाच्या उत्पन्नाच्या आणि खर्चाचे गुणोत्तर आहे. ठीक आहे, उत्पन्नाचे आणि खर्चाचे गुणोत्तर हे उलट झालं आहे इथं. ठीक आहे, इथं जे आहे उत्पन्नाचे आणि खर्चाचे गुणोत्तर 19:13 आहे. तर कुटुंबाचा खर्च 19,510. बघा साधारण माहिती आहे, भाऊचं उत्पन्न किती आहे 19 रुपये, भाऊचा खर्च किती आहे 13 रुपये, मग भाऊची बचत किती असणार आहे, बचत असणार आहे 6 रुपये. बरोबर, भाऊची बचत असणार आहे 6 रुपये. मग आता सांगा दिलेल्या माहितीनुसार, आता हे तीन माहिती तर आले, 19 रुपयापैकी भाऊनं खर्च केले 13 रुपये, तर भाऊची बचत आहे 6 रुपये. कुटुंबाचा खर्च 29,510, म्हणजे खर्च दिला तर खर्चाच्या खाली घ्या 29,510. काय हो किती पट आहे बघा, 13 दुनी 26, 3 राहिले, 13 दुनी 26, 9 राहिले, 13 सत्ती 91, 227 पट आहे. तर तुम्हाला विचारलं की बचत शोधा, तर 6 गुणिले 227, साइन सत्त 42, साई दोन्ही 12 आणि 4 16, साई दोन्ही 12 आणि 1 13, 13,620. पर्याय क्रमांक 1 असेल तुमचं करेक्ट आन्सर. राईट, चलो आगे बढ़ो. 30, 120 आणि 15चे चौथे प्रमाणपद शोधा. बघा भाऊ, 30, 120 आणि 15 यांचे चौथे प्रमाणपद काय असेल, तर 30 छेद 120 बरोबर आहे 15 छेद एक्स. मग काय सांगा, 30 गुणिले एक्स, कारण चौथे प्रमाणपद म्हणजे चौथं पद आपल्याला काढायचं आहे, बरोबर आहे. मग आता सांगा 30 गुणिले एक्स बरोबर आहे 15 गुणिले 120, 15 गुणिले 120 किंवा 3 चौक 12, 15 चौक 60. विषय संपला. पर्याय क्रमांक 1 असेल तुमचा करेक्ट आन्सर. चलो नेक्स्ट, पुढचा प्रश्न.
ए चे 4/5, बघ भावा, ए चे 4/5 हे बरोबर आहे बी चे 2/5. आपल्याला समजलं पाहिजे की कोण कोणाच्या समान आहे. ए चे 4/5 हे समान आहे बी चे 2/5, तर ए जसे बी बरोबर किती? आता ए जशी बी म्हणलं आणि नाही जरी म्हणलं तर आपल्याला समजलं पाहिजे की अक्षर एका साईडला घ्यायचे आहेत आणि संख्या एका साईडला. तर सांगा ही संख्या उजव्या साईडलाच आहे तर काही बदल नाही होणार, पण ही संख्या डाव्या साईडनं उजव्या साईडला चालली तर बदल होईल 5/4. हे कॅन्सल, 2 1 2 बेदोनी 4. करेक्ट आहे बाबा, 1/2 पर्याय क्रमांक 2. शाबास, वा. हे नवस बघ, गोंडस आहे एकदम. एका शाळेत एकूण 560 विद्यार्थी आहेत आणि मुला मुलींचे गुणोत्तर 13 जसे 15 आहे. बघ भावा, मुलं जर बॉईज जर 13 असतील तर मुली म्हणजे गर्ल 15 आहेत आणि दोघांची एकूण संख्या आहे 28. म्हणजे तो असं म्हणू शकतोस की 28 विद्यार्थ्याला बोलवलं तर त्या 28 पैकी मुलं किती येतात 13 आणि मुली आहेत 15. पण तुम्हाला नंतर सांगितलं की सर 28 नाहीत वर्गामध्ये, वर्गामध्ये आहेत 560, म्हणजे हे किती पट आहे? हे 2 पट आहे. तर तुम्हाला विचारलं तर मुलांची संख्या किती, 13 दोन्ही 26 आणि हे 15 दोन्ही 30 आणि 0ला 0, म्हणजे मुलांची संख्या 260 आहे आणि मुलींची संख्या 300 आहे. त्यानंतर सांगितलं की आणखी 40 मुलांना प्रवेश केला, 260 मध्ये 40 टाकले तर मुलांची संख्या 300, मुलींची संख्या 300, तर मुला मुलींचे नवीन गुणोत्तर 1 जसे 1. वारे वा, शाबाश, काय सुंदर प्रश्न आहे. चला त्यानंतर आणखी एक प्रश्न बघा, 4m 5n, 4m बरोबर 5n बरोबर 20c. तर तुम्हाला विचारलं की MNC चे मूल्य किती आहे. ओके, तर मग अशा वेळेस काय असेल, सगळ्यात बेस्ट मेथड एकच आहे, ती म्हणजे झाकाझाकी मेथड. झाकाझाकी मेथडचे वैशिष्ट्य काय बघा की तुम्हाला जर समजा m ची किंमत काढायची तर m वर हात ठेवा, राहिलेल्या दोन संख्येचा गुणाकार 20 5 100. त्यानंतर तुम्हाला n ची किंमत काढायची, n वर हात ठेवा, राहिलेल्या दोन संख्येचा गुणाकार 20 चौक 80. त्यानंतर ती ची किंमत काढायची तर 4 5 20. आता तिन्ही पण संख्याला 20 ने भाग द्या, 20 5 100, 20 चौक 80, 20 1 20, 5 जसे 4 जसे 1. भावा पर्याय क्रमांक 2 असेल करेक्ट आन्सर, राईट. ओके, हा ज्यांना कोणाला काय असेल ऑनलाईन बॅच घ्यायची असेल त्यांनी 91 58 80 86 82 या नंबरला हायचा मेसेज करा. ओके, चलो. <laughs> जर ABC मध्ये 70,000 रुपये असे वितरित केले आहे की ए जसे बी 2 जसे 3 आणि बी जसे सी 4 जसे 5 आहे, तर ए चा हिस्सा शोधा. भावा सांगितल्याप्रमाणे लगेचच्या लगेच ए आणि बी, ए ला जर 2 रुपये मिळाले तर बी ला मिळायला पाहिजे 3 रुपये. त्यानंतर दुसरं गुणोत्तर आहे बी जशी सी. आता आपल्याला गुणोत्तराची मांडणी करत असताना नेहमी लक्षात ठेवायचं की दोन्ही गुणोत्तरामध्ये कॉमन कोण आहे. इथं ए बी मध्ये बी आहे, बी सी मध्ये बी आहे, म्हणजे बी ला सेंटरला घ्यायचं, एका साईडला ए घेतलं, एका साईडला सी घेतलं. ए बी चं गुणोत्तर 2:3 आहे आणि बी सी चं गुणोत्तर 4 जसे 5 आहे. आता पुढं काय करायचं आहे की तुमच्याकडे 2 जागा रिकाम्या आहेत, इथे एक जागा रिकामी आहे, इथे एक जागा रिकामी आहे. तर या रिकाम्या जागेत काय करायचं आहे, आडव्या लाईन मध्ये कोण आहे ती संख्या येईल 3, इथं आडव्या लाईन मध्ये कोण आहे 4, तिथे 4 येईल. मला तुम्हाला जर कोणी विचारलं असेल की ए ची किंमत किती, तर या दोघांचा गुणाकार 8, बी ची किंमत 12 आणि सी ची किंमत 15, राईट. ए ची किंमत 8, बी ची किंमत 12 आणि सी ची किंमत 15. मग आता चेक करा की तिघांमध्ये किती पैसे वाढले, 12, 15, 27 आणि 8 35. मग जर 35 रुपये जर वाटले तर 35 मध्ये ए ला मिळणार 8 रुपये. मग त्यांनी सांगितले सर 35 नाही वाटले, मी वाटले किती 70,000, तर 35 ची किंमत आहे 70,000 रुपये. 35 दोन्ही 70, तर ए चा वाटा 8 दोन्ही 16 आणि हे 3 0, तर उत्तर आहे 16,000. 16,000 असेल करेक्ट आन्सर. त्यानंतर MNP बरोबर आहे 3 जसे 7 जसे 5. त्यानंतर मी काय सांगितलं की दोन गुणोत्तराला एकत्र करत असताना पहिले चेक करा इथं MNP आहे, इथं चेक करा P आणि Q आहे, या दोघांमध्ये कॉमन कोण आहे P. त्या दोघांमध्ये कॉमन जो आहे P, तर त्या P ला सेंटर घेतलं आणि एका साईडला MN घेतलं आणि एका साईडला Q घेतलं, तर PQ चं गुणोत्तर आहे 1 जसे 2. आता परत सेम तोच नियम आहे की तुमच्याकडे आडव्या लाईन मध्ये किती जण आहेत बघा, 1 2 आणि इथं 3 आहे. इथं आडव्या लाईन मध्ये 5 आहे तर 5 घेतलं आणि इथं 1 आहे, इथं 1 येईल. 3 1 3 7, 5 1 5 आणि 5 2 10, हे झालं तुमचं गुणोत्तर, राईट. मग तुम्हाला विचारलं आहे एम आणि क्यू चं मूल्य किती, तर एम आणि क्यू चं मूल्य आहे 3 जसे 10, पर्याय क्रमांक 4, राईट. चलो नेक्स्ट. त्यानंतर दोन संख्यांमधील फरक त्यांच्या बेरजेच्या 30% आहे. दोन संख्यांमधील, समजा पहिली संख्या एक्स आहे, दुसरी संख्या वाय आहे, या दोन संख्येचा फरक जो आहे तो त्या दोन संख्येच्या 30% समान आहे, बरोबर आहे. मग आपल्याला काय करायचंय बघा, लक्ष द्या, दोन संख्यांचा फरक हा त्या दोन संख्यांच्या बेरजेच्या 30% आहे.
मग 1 0 1 0 कॅन्सल, ह्या 10ला इकडे आणा, तर 10 गुणिले एक्स मायनस वाय बरोबर आहे एक्स प्लस वाय गुणिले 3. तर 10 एक्स मायनस 10 वाय बरोबर आहे 3 एक्स प्लस 3 वाय. आता हे 3 एक्स या साईडला घ्या, घेतले घ्या लागते बाळा. ते 7 एक्स आहे कारण 3 एक्स इकडे मायनस जातील आणि हे मायनस तिकडे प्लस होतील. तर 10 आणि 3 किती आहे? 13 वाय आहे. तर एक्स भागिले वाय बरोबर 13/7. 13 7 ना भूलूंगा मैं ना भुला दूंगा मैं, बरोबर आहे ना, भूलूंगा ना भूलने दूंगा. यस. Then नंतर एक्स जसे वाय 11 जसे 5 आहे. मग तुम्हाला विचारलं एक्स मायनस वाय 11 मायनस 5 6, एक्स प्लस वाय 11 5 16, बे त्रिक 6 बे 8 16, पर्याय क्रमांक 2. शाबाश, वा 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 रे. तीन संख्यांची बेरीज 123 आहे. पहिल्या आणि दुसऱ्यामधील गुणोत्तर 3 जसे 4 आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्यामधील गुणोत्तर 3 जसे 5 आहे. शाबाश. प्रश्न बघला की उडाला हो, बघल्या बघल्या उडाला प्रश्न, विषयच नाही. पहिल्या आणि दुसऱ्याचं गुणोत्तर 3 4 आहे, दुसऱ्या आणि तिसऱ्याचं गुणोत्तर 3 5 आहे. मग सांगा इथं काय येईल? इथं 4 येईल, आडव्या लाईनमधली संख्या. इथं काय येईल? इथं 3 येईल. 3 त्रिक 9, 4 त्रिकम 12, 5 चौक 20, 12 9 21 आणि 20 41. आणि त्यांनी सांगितलं की 41 नसून तिघांची बेरीज 123 आहे, म्हणजे हे 3 पट आहे. तर तुम्हाला विचारलं दुसरी संख्या शोधा, 12 त्रिक 36. शाबाश सर, वा सुंदर सर, खूपच सुंदर. एक्सचा नादच नाही बघा, मी लई कदरून गेलो बघा एक्सला सर, फार फार एक्स नको मला. कधी मधी एक्स ची गरज पडली तर आठवण करायला काय हरकत नाही, पण रोज एक्स ची नाद करू नको बघ, रोज एक्सचा नाद करू नको. तीन संख्यांचे गुणोत्तर 6 जसे 8 जसे 9 आहे. ओके. त्यानंतर त्यांची बेरीज म्हणजे यांची बेरीज घ्या, 8 आणि 7 14 9 23, किती आहे? 2 460, 460, 23 दोन्ही 46 आहे. तर त्या संख्येतील सर्वात मोठी संख्या किती? 9 दोन्ही 18 आणि पुढे 1 0 180. काय वाटतं तुम्हाला हे SSC GD तुम्हाला वाटते का हो? आ तुम्हाला काय वाटतं की हे तुमच्या जीवनाचा काही काळा दिवस आणू शकतात? नाही बाबा, हाच तुमच्या जीवनाचा उद्धार करण्याचा दिवस आहे बघा. PQR यांचे गुणोत्तर 6 जसे 5 जसे 9 आहे. अरे काय प्रश्न आहे ते, काय प्रश्न आहे? तर तुमची इच्छा पाहिजे फक्त की GOMASHE SIR तुम्ही शिकवत राहा, आम्ही तुम्हाला काय असणार आहे शेअर करत राहू, लाईक करत राहू आणि कमेंट करत राहू. तुम्ही फक्त कमेंट करा. गुणोत्तरचा पुढचा व्हिडिओ पल्ला म्हणून समजून घ्या बघा. गुणोत्तर नाही कोणता म्हणल ते टॉपिक, जेवढे जास्त कमेंट येतील त्या टॉपिक ते व्हिडिओ आपण बनवणार बघा. पण तुमचं काम आहे प्रामाणिक या महाराष्ट्रामध्ये सच्चा आणि हाडाच्या आणि ओरिजिनल अशा कंटेंटला पुरवण्याचं तुमचं काम आहे बघा. कचरा साफ करायचं काम तुमचंच आहे आणि क्वालिटी आणायचं काम तुमचंच आहे. आता डिपेंड करते की तुम्हाला कचरा पाहिजे का क्वालिटी पाहिजे. आमचं तर काम आहे की नेहमी मेहनत करायचं आहे बघा. 6 5 11 9 20 आहे, 20 ची किंमत 400 आहे. अरे काय हा प्रश्न आहे, या प्रश्नापेक्षा तर काय असेल की पहिली दुसरीचे प्रश्न महत्वाचे सोपे सोपे आहेत बघा.
थोडी अवघड आहे, तर हे एवढं सोपं आहे बघा. तर तुम्हाला विचारलं की पी आणि आर मधला फरक विचारला आहे, काही हरकत नाही. हे 20 पट आहे, तर पी आणि आर यांच्यातला फरक 3चा आहे, तर 20 त्रिक 60. तू काही पण कर भावा, उत्तर तुझं 100% येणारच आहे. बघ, स्मूदी रेसिपीमध्ये फळ आणि दही, फळ आणि दही यांचं गुणोत्तर आहे 5 जसे 2, आणि दही आणि मधाचे गुणोत्तर, दही आणि मधाचे गुणोत्तर आहे 3 जसे 1. इथं 2, इथं 3, 5 त्रिक 15, 3 2 6, 2 1 2. काही डाऊट भावा, काही त्रास, काही प्रॉब्लेम? <laughs> काहीच नाही बघा सर. उगाच सण कार्यक्रम चालू आहे, तुम्ही बघणार बी गेले आमच्याकडे बघा. हे बघायसारखे प्रश्न नाहीच ना ते, बघायसारखे प्रश्न उद्या आहे. मग मी तुम्हाला विचारणार समजलं का, समजलं का? अरे मग समजलं नाही तेव्हा मग मी उड्या मारून सांगाल ना तुम्हाला, आता गरजच नाही की आता. तर 15 6 21 2 23 आहे, आणि 23 ची किंमत त्यांनी काय सांगितलं, काहीच सांगितलं नाहीये. त्यांनी फक्त विचारलं आहे फळ आणि मधाचे गुणोत्तर किती, तर 15 जसे 2. घे बाबा, दे दणका, दणकाच दणका, एका मागे एक दणका. आता या प्रश्नाला बघा आता काय असेल, एक्स आणि वाय ची किंमत 7 आणि 2 आहे. आता तुम्हाला विचारलंय 7x plus 4y, 7x minus 4y, तर एक्स ची किंमत 7 आहे, 7 7 49, वाय ची किंमत 2 आहे, 4 2 8, 7 7 49, 4 2 8 आहे, 49 8 57 आहे, 49 मायनस 8 41 आहे, तर 57 जसे 41 पर्याय क्रमांक 1 आहे बाबा. काय वाटते बाबा, आयुष्यामध्ये जर समजा तुला काही बनायचं असेल तर तुझ्याकडे एकच पर्याय आहे आणि तो म्हणजे काय असेल की आपली सचिन शंकरराव गोमाशे हा माणूस जो आहे तो तुम्हाला प्रामाणिकपणे शिकवणार म्हणजे शिकवणार बघा. आणि याच्या पुढे पण काय, याच्या आधी पण शिकवलाय, याच्या नंतर पण शिकवणार आहे. बॅचला लेट झालेला आहे, तुम्हाला सांगितलं की 18 डिसेंबर पासून बॅच स्टार्ट होणार आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल की या एक्झामला आपल्याला तयारी करायचं आहे, ऑनलाईन साठी ही बॅच घ्या आणि ऑफलाईन साठी काय असेल याच्यापेक्षा भारी तुम्हाला कुठलीही सुवर्ण संधी भेटणार नाहीये. एकदम भारी ऑफर आहे, लागले तर पैसे द्यायचे नाही तर पैसे द्यायचेच नाहीत बघा. आणि जे काय असेल तुमचं काय असेल नॉमिनल फीस मध्ये तुमचं ऍडमिशन होऊन जाईल. राहणं खाणं अभ्यासिका ग्राउंड सगळं सगळं कोचिंग जे आहे ते आपली असणार आहे. आणि मी स्वतः त्या ठिकाणी काय असेल तुम्हाला मेंटर करणार आहे. मी स्वतः तुम्हाला काय असेल त्या ठिकाणी गणित, बुद्धिमत्ता आणि बाकी सगळ्या विषयांची तयारी करून घेणार आहे. संपूर्ण विषयाची तयारी, ग्राउंड, कॅम्पस सगळं जे आहे ते तुम्हाला उद्या व्हिडिओ करून दाखवणार आहे. आणि त्यात तुम्हाला बघायचं आहे की मला याच ठिकाणी यायचं आणि लागायचं आहे. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो उद्याच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना गुड बाय. कमेंट करायला विसरू नका. तुमची कमेंट हाच आमचा आत्मविश्वास आहे, हीच माझी पोचपावती आहे की मी कसं शिकवत आहे आणि तुम्हाला ते पटते न पटते. ठीक आहे, तर भेटूया उद्याच्या लेक्चरला. तोपर्यंत good bye, good night, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra. Yes, love you मित्रांनो.